पाचोरा तालुक्यातील डांभुर्णी गावातील शेतकरी शांतीलाल परदेशी याच्या दोन जर्शी जातीच्या गायी अचानक दगावल्याने शेतकऱ्याचे 1 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. नियमानुसार पशुधन पर्यवेक्षक यांना शवविच्छेदन करण्याचा अधिकार नाही, ते आपले काम पशुधन विकास अधिकारीच करू शकतात. परंतु जबाबदारी झटकून संबंधित डॉक्टर शिंपी यांनी शेतकऱ्याला सहकार्य केले नाही, म्हणून शेवटी जिल्हा परिषद सदस्य मधुकर काटे यांनी सर्व परिस्थिती सांगितल्यावर डॉक्टर शिंपी यांनी शवविच्छेदनाचे काम हाती घेतले. तर या शेतकऱ्याचे 1 लाख रुपयाचे नुकसान झाले असून त्याला शासनाने योग्य ती मदत करावी अशी मागणी होत आहे.
शांतीलाल परदेशी हे डांभुर्णी येथील रहिवासी असून जवळच असलेल्या वडगाव आंबे शिवारात त्यांची शेती आहे. त्यांच्या शेतातच शुक्रवारी गायींना चारा पाणी करून शेतात गायी बांधून परदेशी नियमितपणे घरी गेले. शनिवारी सकाळी चारा पाणी देण्यासाठी शेतात आले असता दोघी गायी मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांना भोवळ आल्याने ते शेतातच पडले हे पाहून शेतकऱ्यांनी धाव घेतली, त्यांना सावरले. कशामुळे गायी दगावल्या याची शहानिशा करण्यासाठी वडगाव आंबे येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात कार्यरत पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर गौतम वानखेडे यांना भ्रमणध्वनीवरून कल्पना दिली असता त्यांनी घटनास्थळी भेट देऊन गायींची पाहणी केली. मात्र शवविच्छेदनाच्या परवानगीसाठी पशुधन विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधा असं त्यांनी सांगितलं होतं.
तुमचं नाव?
शांतीलाल हिरालाल परदेशी.
बरं, ह्या गाई तुमच्या आहे का?
हा, माझ्याच.
बरं, कशा वारल्या काही माहिती?
संध्याकाळी चारा पाणी करून संध्याकाळी 7 वाजता मी घरी गेलो. सकाळी आलो ते एक घटना अशी झाली, मी परेशान झालो.
अंदाजे किंमत किती गाईची?
अंदाजे पैसे समजा 48 ते 50 हजार, 1 लाखाच्या आसपास नुकसान झालं.